रामटेक क्षेत्रामध्ये एकदा खासदार निवडून गेलेत की पुन्हा त्यांना गावाच्या विकासाकरता, रामटेक क्षेत्राच्या विकासाकरता वेळ मिळत नाही.
रामटेककर म्हणून मला असं नाही वाटत की यांचा काही फायदा होणार आहे, कारण अजितदादा आणि शिंदेसाहेब या लो लोकांनी स्वतःचा जर प पक्ष काढला असता तर त्यांची त्यांना माहिती प पडली असती की ते किती पाण्यात आहे.
त्या पद्धतीने shiv sena फुटून पन्नास खोके एकदम ओके यांनी फक्त आपला स्वार्थ बघितला. ज्या पक्षाशी पक्षात होते त्याच्याशी जो जो प्रामाणिक राहू शकला नाही तो मतदाराशी कसा काय प्रामाणिक राहील.
सर्वांना रोजगार भेटले पाहिजे आणि रोजगारातच पेमेंट पण भेटले पाहिजे.
खासदार निवडून यायचे आणि दिल्लीची वारी करायची, पण हे दिल्लीची वारी न करता लोकांमध्ये मिसळून लोकांच्या हिताचे काम कसे करता येईल, या क्षेत्राच्या विकासाचे काम कसे करता येईल या दृष्टिकोनातून सातत्यानं ते प्रयत्न करत असतात.
आपण Ramtek lok sabha क्षेत्रामध्ये आहोत. रामटेक या शहरामध्ये आपण आहोत. नागपूरहून साठ किलोमीटर दूर असलेल्या रामटेक या शहराचा आणि या लोकसभेचं विशेष असं महत्त्व आहे, कारण रामटेक या ठिकाणी गड मंदिर आहे, ज्या ठिकाणी वनवासादरम्यान प्रभू श्रीरामांनी प-, त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण याच्यासोबत जवळपास चार महिने या ठिकाणी वास्तव्य केलं होतं. त्यामुळे याचं नाव रामटेक पडलेलं आहे. Ramtek lok sabha हा दोन हजार चौदा पूर्वी congress चा गड राहिलेला आहे, परंतु दोन हजार चौदा आणि त्यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभामध्ये, अ, शिवसेनेचा प-, खासदार जो आहे तो या ठिकाणी निवडून आलेला आहे. आपण यावेळी रामटेक या ठिकाणी आहोत, रामटेकच्या तहसील कार्यालय या परिसरात आहोत. काही लोक आपल्यासोबत आहेत, अ, त्यांना आपण विचारूया की, अ, लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता जवळ येत आहेत, अ, कुठले असे मुद्दे आहेत, अ, जे प्रचाराचे मुद्दे असले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
रामटेक क्षेत्रामध्ये एकदा खासदार निवडून गेलेत की पुन्हा त्यांना गावाच्या विकासाकरता, रामटेक क्षेत्राच्या विकासाकरता वेळ मिळत नाही. ते ते सत्ताधारी असो किंवा निवडून आलेले असो किंवा congress चे त्याच्या विरोधात कॅन्डिडेट असो, ते सुद्धा या क्षेत्रामध्ये कधी येऊन बघत नाहीत. आणि त्यामुळं रामटेकच्या जनतेला असं वाटते की आपला प्रतिनिधी हा एकदा निवडून गेल्यावर दुसऱ्यांदा त्याला रामटेकचा म्हणजे रामटेकची आठवण येत नाही. विकासाचे मुद्दे तर फार लांब आहे. विकास काय झाला हे त्या प्रत्यक्ष आपण बघितल्यानंतरही दिसून येईल की रामटेक गड मंदिर कोराडीचा जसा विकास झाला किंवा आदासाच्या किंवा इतर तीर्थक्षेत्राचा जो विकास झाला त्या तुलनेत रामटेकचा विकास आपल्याला बघायला मिळणार नाही. भ भक्तनिवास नाही किंवा इथे बाथरूम, संडासची व्यवस्था नाही, उघड्यावर स्त्रियांना आणि लोकांना जावं लागते, अशा अनेक समस्या या ठिकाणी आहेत.
आपण बघितलं अनेक समस्या या ठिकाणी असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय, या ठिकाणी कोण खासदार आहे आणि त्यांनी केलेले जी काही कामं आहे त्यांनी तुम्ही समाधानी आहे का?
नाही. या ठिकाणी shiv sena चे खासदार म्हणून मान्य तु तुमाने साहेब आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत रामटेकमध्ये असा कोणता मोठा प्रकल्प आणला नाही. निवडणुकाच्या वेळेस आम्ही कंपनी खोलून सुशिक्षित बेरोजगार रोजगार देऊन, पण रोजगाराच्या दृष्टीनं खासदार साहेबांनी कोणतेही काम केलेलं नाही ना कोणत्याही प्रकल्पाला नाही, फक्त खोटे आश्वासन दिले आहे आणि एका विशिष्ट समुदायाच्या विरुद्ध म्हणून त्यांना लोकांनी निवडून दिले आहे. पण रामटेकच्या विकासासाठी उमेदवार बदलला पाहिजे ना. congress ने एक दमदम दमदार चांगला एक उमेदवार हा मुकुल वासनिकच्या सारखा चांगला जो विकास करू शकेल रामटेकच्या, असा एक उमेदवार पण त्यांनी त्याच्या विरोधात द्यायला पाहिजे, तरच पुढच्या याच्यामध्ये रामटेकचा विकास होऊ शकते.
आपण बघितलं सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे उमेदवार बदलावा. तुम्हाला काय वाटतंय, लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, त्यामध्ये कुठले मुद्दे विकासाचे असले पाहिजे आणि तुमच्या परिसरामध्ये काय विकास झाला आहे का?
सर्वात आधी तर आमच्या परिसरामध्ये काही विकास झालेला नाही आहे. फक्त हे दोन वेळा निवडून आले ते धर्माधर्माच्या जे जे भांडणं लावले गेले त्या मुद्द्यावर ते निवडून आले. आज रेल्वेची सर्वात मोठी समस्या आहे रामटेक शहरामध्ये आणि इथून जर सुरू के करण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला असता इथे एक शेड चांगला होऊ शकला असता. इथून लोकल प्रत्येक म्हणजे इथून वर्धा साहेब बोला, इथून अजून बाकीच्या ज्या गोंदियाकडे किंवा शेगाव, संतनगरी ते रामनगरी अशी दोन चार रेल्वे प सुरू होऊ शकली असती. आणि रोजगारचं काही साधन नाही आहे. त्यांनी जर लक्ष दिलं असता तो आपला हे ॲग्रिकल्चरच्या विषयामध्ये फार मागे असलेला एरिया आहे आणि ट्रॅव्हलच्या विषयामध्ये ट्रॅव्हलसाठी जर त्यांनी फॅक्टरी फॅक्टरी तर सोडा, त्यांच्या जे वनोपज जे आहे त्याच्याकरिता त्यांनी त्या जर आणलं असतं प्रोसेसिंग प प्लांट वगैरे आणला असता तर आदिवासी लोकांना खूप मदत झाली असती.
आपण बघितलं जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आहे, ज्या प्रमाणात व्हायला हवा तो झालेला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय, इथले जे कामं आहेत त्यांनी तुम्ही समाधानी आहे का?
Ramtek lok sabha क्षेत्रामध्ये दोन टर्ममध्ये निवडून आलेले krupal tumane हे वास्तविक पाहता तरी राम हा रामटेकच्या विकासाकरिता कोणतेही त्यांनी प्रयत्न केलेले नाहीत. याचा रोजगाराचा बहुत मोठा प्रयत्न प्रयत्न आहे. याच्यामध्ये शिकलेले पोरं आहेत, शिकलेल्या काही मुली आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा रोजगार अजूनपर्यंत मिळाला नाही आणि यांनी आजपर्यंत खोटे आश्वासन देत करून चुनावामध्ये आपला उल् प्रश्न निर्माण केलेले होते. तसंच रामटेकच्या रेल्वे प्रश्नही आहे की रामटेक रेल्वे हे जो आहे तुमसर मार्गीपर्यंत आम्ही करून देऊ नसे त्यांनी खोटे आश्वासन देऊन आजपर्यंत रामटेकच्या रेल्वेच्या स्टेशनच्या कोणतेही कायापालट केलेला नाही आहे. असे खोटे आश्वासन देऊन रोजगारांना मतदार या मतदारांना क खोटे आश्वासन देऊन फसवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून रामटेक लोकसभेकरता असा दमदार असा एक उमेदवार congress चा एक दिलेला पाहिजे आणि पक्षाने बी त्यांना दिलेला पाहिजे. काम जो की जनतेचे प्रश्न हर वेळेस त्यांना सोडवता आल्या पाहिजे. आणि आज जो खासदार आहे, हा खासदार कोणत्याही जनप्रतिनिधी संघ किंवा लोकलमध्ये अशा मिटिंगा घेऊन आणि कोणाने विचारू शकत नाही, अशा प्रकारचा जो खासदार आहे तर हा यांना बदलवल्या पाहिजे ना खासदारांना, आणि congress च्या असा दमदार खासदार इथं दिल्या निवडणुकीकरता दिल्या पाहिजे. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदे आणि अजितदादा आणि भाजप हे सत्तेत सोबत आलेले आहे, तिकडे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि congress पक्ष आहे, तर तुम्हाला काय वाटतंय की किती याचा निवडणुकीमध्ये परिणाम होईल, सामान्य जनता रामटेककर म्हणून काय वाटतं तुम्हाला?
रामटेककर म्हणून मला असं नाही वाटत की यांचा काही फायदा होणार आहे, कारण अजितदादा आणि शिंदेसाहेब या लो लोकांनी स्वतःचा जर पा पक्ष काढला असता तर त्यांची त्यांना माहिती प पडली असती की ते किती पाण्यात आहे. लोकांच्या पक्ष चोरून किंवा स्वतः दुसऱ्यांच्या पक्षावर कब्जा करून हे दाखवणं आणि हे सर्व स्वतःच्या म्हणजे त्यांचे बोट खाली दाबले असल्यामुळे हे त्यांच्यासोबत गेलेले आहे, पण लोक धडा शिकवणार आहे त्यांना.
तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना त्याचा लोकसभेत फायदा होणार आहे का एकनाथ शिंदे यांना होणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
कोणाला?
या निवडणुकीमध्ये हे जे फुटाफुटी झालेली आहे, एकनाथ शिंदे यांना त्याचा फायदा होणार आहे का उद्धव ठाकरे यांना होणार, काय वाटतं?
हां, उद्धव ठाकरे साहेबांना, कारण पक्षप्रमुख आहे ते, त्यांनी सुरुवात केली, त्यांच्या वडिलांनी जमीन जुळून लो लोकांसोबत ते ते हे केलं आहे, संघर्ष केला आहे, लोक त्यांच्यासोबत आहे.
आपण बघितलं की उद्धव ठाकरे यांच्यासोबत लोक असं म्हणतात, तिकडे पुन्हा शरद पवार यांच्यापासून अजित पवार बाजूला झालेले आहेत, ते भाजपसोबत सत्तेत आलेले आहेत, तर कोणाला त्याचा फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला? शरद पवारांना होणार का अजित पवारांना होणार?
शरद पवारांना, कारण स्वार्थासाठी किंवा आपली त्वचा वाचवण्यासाठी केलेली ते संगनमत किंवा पक्षांतर आहे. ज्या पद्धतीने shiv sena फुटून पन्नास खोके एकदम ओके यांनी फक्त आपला स्वार्थ बघितला. ज्या पक्षाशी पक्षात होते त्याच्याशी जो जो प्रामाणिक राहू शकला नाही तो मतदाराशी कसा काय प्रामाणिक राहील, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून येणाऱ्या चुनावामध्ये मतदार हा सुज्ञ मतदान आहे, निश्चितच यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघितलं धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय या ठिकाणी जे कामं झालेले आहे, जो विकास व्हायला हवा होता किंवा जो विकास झालेला आहे का, काय सांगाल तुम्ही?
मी सुनील गैगे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिचाळा. आणि त्या उद्देशाने आम्ही वारंवार खासदार साहेब आपला तुमाने साहेबांच्या इथं आम्ही ऑफिसला त्यांच्या जाऊन आणि प्रत्यक्ष आम्ही त्यांना ठराव दिलं. आणि आमच्या गावामध्ये जे खोबरावटी गाव म्हणून जे आहे ते तिथलं म्हणजे रोडाचे जे विषय होता की तिथं पावसाळ्यात आणि असं माणूस चालू नाही शकत होता, म्हणजे फसन एवढं होतं चिखल गावात. तर त्यांच्याकडं आम्ही सहा महिन्याच्या अगोदरपासून ठराव दिला आहे, तरी आजपर्यंत त्यांनी त्या ठरावावर कारवाई केली नाही आणि कुठलंही काम गावा गावात येऊन बघितलंसुद्धा नाही. आणि अशा पद्धतीनं खासदार साहेब जे आहे तुमाने साहेब यांच्या आपल्या रामटेक क्षेत्रामध्ये कधीच कुठल्या गावामध्ये तो दिसत नाही आणि कुठल्याही त्यांचे रामटेक, मला तर वाटतं रामटेक क्षेत्रामध्ये सुद्धा एकही त्यांनी असं काम आपल्या स्वतःच्या निधीतून दिलेलं नाही. आणि अशा पद्धतीनं आणि यावेळेस निश्चितच त्यांना आपल्या लोकसभा इलेक्शनमध्ये त्यांना धडा शिकवलं जाईल असं रामटेकवासियांकडून मी बोलतो.
आपण बघितलं इथे एक मोठा रोष दिसतोय खासदारांप्रती. तुम्ही काय सांगाल, कुठले मुद्दे प्रचाराचे प्रमुख असले पाहिजे? कारण की आता राम मंदिराचं लोकार्पण सुद्धा होत आहे, तीनशे सत्तर जे आहे कलम ते सुद्धा हटवलेलं आहे सरकारने. असे कुठले तुमचे मुद्दे आहेत जे निवडणुकीचे मुद्दे म्हणून झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय सध्याच्या ह्याच्यात?
निवडणूक निवडणुकीचा सर्वात मोठा मुद्दा हा रोजगार असला पाहिजे. कारण आजच्या नवीन एक जी आर पहा, हे क जे एम्प्लॉयमेंट आहे सर्व कंत्राटी होऊन राहिले. जरांगे पाटील अलग करत आहे, ओबीसीवाले अलग करत आहे, आरक्षणासाठी सर्व लढत आहे, पण ह्या सरकारनं पूर्ण आरक्षणच संपलं संपवण्याचा आज जी आर काढला आहे. आरक्षणच नाही राहणार तर मग हे जे मागासलेला भाग आहे, मागासलेले लोक आहे, आमच्या ट्रॅव्हल एरिया आहे, तर त्यांना रोजगार कसा मिळणार आहे? कारण आधीच ते गरिबीतून शिकलेले कसे ते शिकतात, पण त्यांना ते फक्त त्यांचा एक उद्देश राहते की मा आई बाबा आई वडील आमचे कसे कसे शेती करून मजुरी करून इथपर्यंत आम्हाला आणलं, एखादी सरकारी नोकरी वगैरेमध्ये जाऊन आम्हाला जर आरक्षणामुळे मिळाली तर आमचा पुढचा भविष्य चांगला होईल. पण हे कंत्राट याच्यामुळे त्यांचा विषय संपलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, कुठले मुद्दे प्रचाराचे प्रमुख असे असले पाहिजे जे सर्वसामान्यांचे तुमचे जिव्हाळ्याचे विषय आहेत ते समोर आले पाहिजे?
एकतर रोजगार, वाढती महागाई, सर्वात मेन म्हणजे दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, रोजगार उपलब्ध नाही, तरुण वर्ग हा त्याला त्याच्या हाताला काम नाही. आपण असं म्हणतो की तरुण वर्गाला काम मिळालं पाहिजे, पण सुशिक्षित वर्ग आज म्हणजे इथे तिथे बसतो आणि फिरतो. तर यांनी म्हटलं होतं, जे सत्तेत आहे त्यांनी केंद्र सरकारने की आम्ही दोन कोटी नोकऱ्या दरवर्षाला उत्पन्न करू, पण नोकऱ्या तर उत्पन्न सोडा, ज्या नोकऱ्या होत्या त्या त्यासुद्धा त्यांनी कमी केल्या. म्हणजे नोकऱ्या मोडी प्रायव्हेट सेक्टरमध्ये विलीकरण केल्यामुळे नोकऱ्या रोजगार उरला नाही. आणि दुसरं धर्माचं राजकारण, धर्माचं राजकारण करून काही लोकांचा विकास होणार नाही. काय धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून आपण म्हणतो की भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. सर्वात पहिले म्हणजे माणूस, माणुसकी असायला हवी. धर्माच्या नावावर तुम्ही किती दिवस वोट मागणार?
राम राम मंदिरमध्ये कधी रामनवमीला आलेत का? जे फार मोठ्या गोष्टी करतात, किती लोक येतात? मी हा एक प्रश्न आहे. यांना फक्त राजकारणाच्या वेळेस राम आठवतो.
आपण बघितलं राजकारणाच्या वेळी राम आठवत असे अन्न म्हणताय. रामटेकच्या तहसील कार्यालय या परिसरात आपण आहे. मोठी वर्दळ या ठिकाणी असते. सामान्य रामटेकचे नागरिक या ठिकाणी आहे. काही महिला आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया की आपण ताई रामटेकचे आहात, आपल्याला काय वाटतं आता लोकसभा निवडणुका येणार आहेत, कुठले असे प्रमुख मुद्दे आहेत ज्याच्यावर निवडणुका झाल्या पाहिजे तुम्हाला वाटते, कुठले प्रचाराचे मुद्दे राहिले पाहिजे,
चांगले काम आणि चांगले मुद्दे राहिले पाहिजे आणि चांगले निवडणुकीसाठी रस्त्यात
काय वाटते सांगा तुम्हाला?
चांगले निवडणूक पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही काय सांगाल, कुठले असे विषय आहे ज्या विषयाला घेऊन तुम्हाला वाटते की निवडणुका झाल्या पाहिजे किंवा कुठले मुद्दे राहिले पाहिजे प्रचारात?
बा रस्त्यावरलं गाव आहे आमचं. सगळं हे रस्ते बरोबर झालं पाहिजे. तेवढं काही हे नाही. कामं मिळाले पाहिजे आम्हाला, कामं नाही आहे. हं.
ठीक आहे, लोकांच्या हाताला कामं मिळाले पाहिजे असं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं ताई,
हो.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काम मिळाले पाहिजे.
आपण बघितलं काम मिळालं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. आपण यांना विचारूया, ताई लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत काही दिवसात, तुम्ही रामटेकचे रहिवासी आहे, तर काय कुठले मुद्दे आहेत असे जे प्रचाराचे मुद्दे राहिले पाहिजे असं तुम्हाला वाटतं, किंवा तुमचे काय असे विषय आहे की जे समोर आले पाहिजे, काय सांगाल?
सर्वांना रोजगार भेटले पाहिजे आणि रोजगारातच पेमेंट पण भेटले पाहिजे.
अच्छा, आपण बघितलं या रामटेकच्या काही महिला होत्या आपल्यासोबत बोलण्यासाठी. अजून काही नागरिक आहेत इथले रामटेकचे मूळ निवासी आहेत, त्यांना विचारूया. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी विकास झालेला आहे का आणि कुठले असे प्रमुख प्रचाराचे मुद्दे आहे जे लोकसभेच्या दृष्टीने तुम्हाला वाटते महत्त्वाचे असले पाहिजे येणारे?
महत्त्वाचे मुद्दे म्हणजे केंद्र सरकारकडून मोठ्या योजना, केंद्रीय योजना आणल्या पाहिजे होते. रोजगाराचे साधन मतदारसंघात निर्माण झाले पाहिजे, असे काही उद्योग खेचून आणले पाहिजे होते. असे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत जे खासदारांकडून अपेक्षित आहे. आणि लोक लोकांशी संपर्क राहिला पाहिजे. जनता दरबार वेळोवेळी लावून लोकांच्या समस्यांचे निराकरण केले पाहिजे होते, परंतु तसं काही मागील दहा वर्षात दिसून आलं नाही. लोकांची अपेक्षा भंग आहे. यावेळेस चांगला उमेदवार मिळाल्यास तो निवडून येईल.
आपण बघितलं या ठिकाणी सामान्य जे रामटेकचे नागरिक आहेत त्यांच्या या प्रतिक्रिया होत्या, ज्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी बेरोजगारी आहे, महागाई आहे, या विषयाला घेऊन निवडणुकीचे हे मुद्दे जे आहे ते राहिले पाहिजे. रामटेकवरून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.
अ, भ- काय वाटतं तुम्हाला सामान्य रामटेककर म्हणून अ, ब- जी कामं इथे झाली आहे, तुमचे खासदार कोण आहे आणि त्यांनी केलेले जे कामं आहे त्यांनी तुम्ही समाधानी आहे का, आणि कुठले असे मुद्दे आहे जे दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेमध्ये यायला पाहिजे समोर?
हां, अच्छा अच्छा. म्हणजे हे जो आता रनिंगचे जो खासदार आहेत तुमाने साहेब, मी तर माझ्या जीवनात आता पाहिलो, मी याच्या पहिले एवढे खा खासदार झाले साहेब, पण ते खासदार बस नावापुरती तो रामटेकून झाले, निवडून आले का बस ना रामटेकला येऊन मुख दावायचं नव्हतं. पण माननीय तुमाने साहेब जेव्हापासून आमदार आपला खासदार बनले, हां, तर स म्हणजे असं कोणती एक जनतेची अडीअडचण राहिली आणि रामटेकला असं पकडा की ते महिन्यातून का दीड महिन्यातून भेट देतच राहते. एखादा कार्यक्रम कुठं कार्यक्रम राहिलं, कुठं हे राहिलं. मी ग्राम ग्रामीण भागचेच आहे, ग्राम माझ्या गावाचं नाव आहे संग्रामपूर. म मागं मी आम्ही त्यांना एका कार्यक्रमाला बोलवलं होतं, असंच फोन केला आम्ही कास्तकारांनी आणि काही लोकांनी, तर ते आले जरूर. आम्हाला त्यांनी पंधरा दिवसाचा वेळ दिला होता आणि आले आणि त्या कार्यक्रमाला हजेरी लावली. आणि माझ्या ग्रामपंचायतीला त्यांनी पहिला खासदार सांगतो मी की माझ्या ग्रामपंचायतीला मागं एक वर्षा पहिले त्यांनी पंधरा लाख रुपयाचा फंड दिला आणि आता या वर्षी पण दहा लाखाचा फंड दिला त्यांनी. हा पहिला खासदार आहे माझ्या ग्रामपंचायतला की फंड ग्रा दिला त्यांनी आणि काम चांगलं आहे. सर्वसाधारण माणसाच्या जो बी अडीअडचणी राहते, हां, रामटेकला महिन्यातून दीड महिन्यातून भेट बी देत राहते, हां. आणि एक तो पहिला आमदार खासदार पाहिला मी का तो सर्वसामान्य जनतेतून मिळून बी राहते आणि एक चांगलं कार्य आहे त्याचंवालं आणि मनमिळाऊ खासदार आहेत ते आणि चांगलं काम आहे त्याचं. असं एवढं.
रोल. अ, ब- काय वाटतं कुठले असे मुद्दे राहिले पाहिजे प्रचाराचे की जे ब- लोकसभेच्या ब- महत्वाचे आहे दोन हजार चोवीसच्या दृष्टीने?
बघा, माझ्या माहितीप्रमाणे वीस वर्षापासून इथे congress चे कितीतरी खासदार बनून गेले. congress चे खासदार फक्त इथनं बनून दिल्लीच्या वारी करायच्या आणि जेव्हापासून सन्मान्य आमचे, त्यांना कार्यसम्राटच म्हणा लागेल असे आमचे तुमाने साहेब यांनी रामटेक लोकसभेमध्ये एवढं त्यांच्या कार्याचा पाऊस पडला की खूप काही त्यांनी केलं आहे आणि हरेक गावामध्ये लोकांमध्ये त्यांचं वास राहते. छोट्याशा सो छोट्या कार्यक्रमामध्ये साधारण एखाद्या कोणाच्या घरी सुखादुःखामध्ये सुद्धा ते उपस्थितीत राहते. आणि याच्या पहिले जे खासदार इथं झालेले आहे, जसे वासनिक झाले, हे फक्त इथनं निवडून दिल्लीमध्ये जाऊन बसायचे आणि दिल्लीतून रामटेक फक्त पाहायचा. आतापर्यंत त्यांनी एवढंच पाहिलं. आणि जे तुमाने साहेब आहे, मी तर म्हणलं तुमाने साहेब हेच सही रामटेक लोकसभेसाठी खरे खासदार ठरले आणि ते समोरच्यासाठी पण यशस्वी राहतील अशी तर आमची इच्छा आहे.
अ, प- प- तुमचे खासदार जे आहेत त्यांच्या कामाशी तुम्ही समाधानी आहे का?
निश्चितपणे समाधानी आहे. मागील दहा वर्षामध्ये जेवढं कामं या मतदारसंघात कधी झाले नव्हते तेवढे कामं खासदार कृपालजी तुमाने यांच्या रूपानं झालं आहे. सांगायचं झालं तर रामटेक शहराच्या संदर्भात जर विचार केला तर अठरा भुजाच्या विकासासाठी त्यांनी भरीव निधी दिला, साई मंदिराच्या विकासासाठी भरीव निधी दिला. रामटेक शहरामध्ये जेवढे विविध ग्रीन जिम लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि लोकांच्या सकाळी व्यायामाच्या दृष्टिकोनातून त्यांनी ठिकठिकाणी ग्रीन जिम उपलब्ध करून दिले. ज्या प्रकारे या शहरी आणि ग्रामीण भागाच्या विकासासाठी सातत्यानं त्यांची धडपड असते, एवढा धडपड करणारा खासदार अजूनपर्यंत तरी आम्ही बघितला नाही. इतर खासदार निवडून यायचे आणि दिल्लीची वारी करायची, पण हे दिल्लीची वारी न करता लोकांमध्ये मिसळून लोकांच्या हिताचे काम कसे करता येईल, या क्षेत्राच्या विकासाचे काम कसे करता येईल या दृष्टिकोनातून सातत्यानं ते प्रयत्न करत असतात.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक आहे, कुठले असे मुद्दे आहे जे प्रचाराचे राहिले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात मोठा म्हणजे मुद्दा म्हणजे या देशाच्या कणा म्हणावं झाला तो राम मंदिर होता. तो राम मंदिर आता पूर्णत्वास येतोय. ही सगळ्यात आनंदाची अभिमानाची गोष्ट सर्व देशवासियांसाठी, हिंदू लोकांसाठी आहे. आणि हिंदुत्व हा सगळ्यात मोठा मुद्दा होता. आणि जे जे एन डी एच्या सरकारने मागच्या पाच वर्षाच्या निवडणुकीच्या काळामध्ये जाहीरनामाच्या रूपानं जी आश्वासनं दिली होती, मग ते देशा काश्मीरच्या तीनशे सत्तरच्या कलम असो किंवा इतर जे जे मुद्दे होते ते सगळे मुद्दे जवळपास या सरकारने पूर्ण केले केले होते. विरोधक जे म्हणायचे की मंदिर वही बनाएंगे ले मंदिर बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, आता त्यांना तारीखही दिली, सगळ्यांना आमचं त्याचं आमंत्रणसुद्धा आहे, त्यांनी यावं.